नमस्कार, पत्रकार हेमंत सुशीला श्रीराम जोशी. मुंबईत येऊन मला आता अनेक वर्ष झाली, जवळपास पंचेचाळीस वर्ष. या पंचेचाळीस वर्षामध्ये मुंबईतल्या प्रत्येक विविध माणसांचा मी अभ्यास केला. स्त्री पुरुषांना मी नेमकं जाणून घेतलं. मुंबईकर राज्यातल्या इतरांपेक्षा पूर्णतः वेगळे आहेत. त्यांची विचार करण्याची बुद्धी, त्यांची विचार करण्याची प्रवृत्ती, वृत्ती सारी काही वेगळी आहे. म्हणूनच बाहेरगावचा मुंबईत यायला धडपडतो पण घाबरतो, कारण आम्ही मुंबईकर फार वेगळे आहोत. मुंबईकरांचं अत्यंत महत्त्वाचं एक सवय किंवा गुणधर्म असा की जर अमुक एखादा माणूस मुंबईकरांसाठी झटत असेल, त्यांच्या भल्यासाठी तो पुढाकार घेत असेल आणि चांगलं काम करून दाखवत असेल, तर मुंबईकर अशा व्यक्तीला कधीही विसरत नाहीत. वर्षानुवर्ष ते ध्यानात ठेवतात. आणि त्यातलाच एक हिरो आहे देवेंद्र फडणवीस. एकोणीसशे ऐंशीपासून ते आजतागायचे सारे मुख्यमंत्री मी बघितले आणि मुंबईच्या नजरेतून त्यांच्याकडे पाहिलं. मुंबईकरांच्या भल्यासाठी यातला एकही मुख्यमंत्री आजतागायत कधीही झटला नाही. त्यानं मुंबईकरांच्या भल्यासाठी कधीही काहीही फारसं वेगळं केलं नाही. जो देवेंद्र फडणवीसांनी आमूलाग्र आणि झटक्यात बदल करून दाखवला तो खुद्द उद्धव ठाकरेंना देखील करता आलेला नाही. मोठी संधी होती उद्धव ठाकरेंना, फार मोठी अपॉर्च्युनिटी होती. जर त्यांनी आणि त्यांच्या पोरांना या मुंबई शहरासाठी काहीतरी वेगळं करण्याचा प्रयत्न केला असता तर नक्कीच मुंबईकरांनी त्यांना डोक्यावर घेतलं असतं. पण आता उद्धवजी याच मुंबईकरांच्या पूर्णतः मनातून उतरले आहेत आणि त्यांनी डोक्यावर घेतलं आहे देवेंद्र फडणवीसांना. म्हणून मला फडणवीसांचा राग खूप येतो. मला एकच सांगायचं आहे की देवेंद्रजी सोडून द्या सध्या काही दिवस, फक्त एक आठ दिवस आम्हा मुंबईकरांसाठी द्या आणि मुंबईतल्या गल्लीबोळातनं तुम्ही जस्ट साऱ्या भेटी द्या. कधी लोकलमध्ये जा, कधी बसेसमध्ये जा. मुंबईकर तुमच्या भेटीसाठी, तुमच्याशी बोलण्यासाठी उत्सुक आहेत, हपापलेले आहेत. त्यांना तुमच्याशी बोलायचं आहे, पण तुम्ही त्यांना भेटतच नाही. कुठेतरी कार्यक्रमातून कार्यक्रमातून ते तुम्हाला बघतात, पण तुम्ही खूप दूर असता. त्या मुंबईकरांना तुमच्या हातात हात मिळवायचा आहे, त्यांना तुमच्याशी गुजगोष्टी करायच्या.
कारण ते सारेच्या सारे तुमच्यावर खूप प्रेम करतात. आजतागायत एकाही मुख्यमंत्र्याला मुंबईकरांनी कधीही डोक्यावर घेतलं नाही. एकेकाळचा त्यांचा लाडका उद्धव ठाकरे, त्याला तर त्यांनी पूर्ण पायाशी ठेवला आहे. उद्धव यांचा अतिशय राग मुंबईकरांच्या मनात आहे, कारण जी मेट्रो आता धावते आहे, पळते आहे, ज्या मेट्रोनं आम्हा मुंबईकरांना सुखद धक्का दिला आहे, ती देवेंद्र फडणवीसांच्या स्वप्नातली जी त्यांनी प्रत्यक्ष पुढे उतरवली, त्याच मेट्रोसाठी या उद्धव ठाकरेंनी अनेक विघ्न आणली. त्यामुळे उरली सुरली इज्जतही त्यांनी घालवून टाकली. मित्रांनो, मुंबई महापालिका निवडणुका होण्याआधी फडणवीसांनी आम्हा मुंबईकरांची इच्छा पूर्ण केली पाहिजे. त्यांनी मुंबईकरांशी जवळीक साधणं गरजेचं आहे. किंवा एखाद्या मोठ्या मुंबईतल्या शिवाजी पार्कसारख्या मैदानात फडणवीसांनी मुंबईतल्या त्या त्या भागातल्या प्रमुखांना, समाजसेवकांना, माजी माजी नगरसेवकांना, विविध जाती धर्माच्या नेत्यांना, स्थानिक पातळीवर जे अनेकांचे कॅप्टन असतात त्या साऱ्यांना त्यांनी शिवाजी पार्कसारख्या त्या मैदानात बोलवायचं आणि भाषण न करता फक्त त्या साऱ्यांशी गप्पा मारायच्या. ते सारे मुंबईकर खुश होतील, मनापासून त्यांना आनंद होईल, त्यांना त्यांचा लाडका मुख्यमंत्री जवळून अनुभवायचा आहे, ही वस्तुस्थिती आहे. आणि केवढं हे दुर्दैव की मी बघितलेले अंतुले ते आजतागायतचे मुख्यमंत्री, यातला सर्वाधिक लोकप्रिय मुख्यमंत्री कोण, तर फक्त आणि फक्त देवेंद्र फडणवीस. आता आणखी एक सिक्रेट सांगतो, कदाचित त्याचा फडणवीसांना राग येईल, कारण मी त्यांची बाजू घेत असतो. फडणवीस राज्यात लोकप्रिय आहेत, एखाद्या हिरोसारखं त्यांचं स्वागत होत असतं, आपण बघतो, त्यांच्या संगतीनं फोटो काढण्यासाठी आपण सारेच धडपडतो. पण त्याच फडणवीसांची जेवढी लोकप्रियता नागपुरात नाही, त्यापेक्षा कितीतरी अधिक पटीनं ती मुंबईत आहे. आणि ज्या मुंबईकरांना फडणवीस तुम्ही लाईक अ हिरो वाटता, तुम्ही त्यांच्या मनातले शाहरुख, सलमान, अमिताभ आहात. त्यांना तुम्ही जर भेटणार नसाल तर लटक्या रागानं ते तुमच्याशी बोलणं बंद करतील.
पण यावेळी तुम्हाला फारसं वेगळं काही करायचं नाही, कारण तुमची तीच लोकप्रियता केवळ तुम्ही छान बोलता म्हणून नाही, तर तुमच्या कामातून ती दिसली आहे, तुमच्या कर्तृत्वातून, तुमच्या निर्णयातून. तुम्ही आमची मुंबई, अख्खी मुंबई, कानाकोपऱ्यातली मुंबई बदलवून टाकली आणि त्याचं कौतुक मुंबईकरांना आहे. म्हणजे पूर्वी जर अमुक एखादा बाहेरगावचा आला तर त्याला मुंबई दाखवण्यासाठी काही स्पॉट्स होते, मग त्यात हँगिंग गार्डन असेल, अमुक असेल, राणीचा बाग असेल. आता तसं राहिलेलं नाही. आता ठाण्याच्या बॉर्डरपासून तर त्या दहिसरच्या कोपऱ्यापर्यंत प्रत्येक कोपऱ्यात मुंबई परदेशातल्या शहरांसारखी दिसते. आणखी एक सांगतो की मुंबईकर जेव्हा केव्हा पूर्वी परदेशात जायचं, अगदी आत्ता आत्तापर्यंत फडणवीस मुख्यमंत्री होण्यापूर्वी, तेव्हा त्याचा देखील राम और श्याममधला अडाणी दिलीप कुमार व्हायचा. तो त्याला नेमकं कळायचं नाही की या परदेशात जायचं कसं, तिथे फिरायचं कोणत्या पद्धतीनं, त्याचा गोंधळ उडायचा, त्याची फजिती व्हायची. जर मुंबईकरांची फजिती होत असेल तर इतरांचं काय? साऱ्यांना त्या प्रगतीच्या खुणा दूरदूरपर्यंत दिसत नव्हत्या, ज्या फडणवीसांनी प्रत्यक्षात उतरवल्या. त्यामुळे आम्ही मुंबईकर जगाच्या कुठल्याही कोपऱ्यात फिरताना आता आमचा गोंधळ होत नाही. मग मेट्रो प्रवास असतील किंवा विविध वाहनं असतील, खाण्यापिण्याच्या गोष्टी असतील, कुठेही फिरायचं असेल, आम्हाला आता काही नवखं नाही, आमचा गोंधळ उडत नाही. आणि या साऱ्या गोष्टींचं श्रेय जातं ते फक्त आणि फक्त फडणवीसांना. आणि त्याच फडणवीसांच्या नेतृत्वाखाली युतीमधल्या कुठल्याही नेत्यांना इगो न करता येणारी महापालिका निवडणूक लढवायची आहे. गेले तीन चार वर्ष झाले महापालिका ही प्रशासनाच्या ताब्यात होती. देवेंद्र फडणवीसांचा लाडका तो भूषण गगराणी, त्याच्या आधीचे इक्बाल सिंग चहल, या दोघांनी त्या महापालिकेमध्ये नगरसेवक नाहीत, लोकप्रतिनिधी नाहीत याची कधीही जाणीव होऊ दिली नाही. आणि फडणवीस, मग ते गगराणी असेल किंवा आधीचे चहल, विशेषतः भूषण गगराणी, त्यांनी ज्या ज्या जबाबदाऱ्या भूषण गगराणींवर टाकल्या, क्षणाचीही उसंत न घेता गगराणी यांनी एखाद्या महापौरासारखं किंवा लोकप्रतिनिधीसारखं काम करून दाखवलं आणि फडणवीसांची जी स्वप्नातली मुंबई होती ती प्रत्यक्षात उतरवण्यासाठी फार मोठी सहकार्य, फार मोठी मदत या गगराणी किंवा चहल पद्धतीच्या लोकांची झालेली आहे. मित्रांनो, पुन्हा सांगतो की मुंबई महापालिकेच्या निवडणुकीच्या संदर्भामध्ये मीडियावर विश्वास ठेवू नका. मी तुम्हाला नेमकी वस्तुस्थिती सांगणार आहे आणि यावेळचे महापालिकेतले निवड महापालिका निवडणुकीतले सोलो हिरो फक्त आणि फक्त फडणवीस राहणार आहेत. हा विषय पुन्हा येथेच संपत नाही, त्यावर नेमका आणि नक्की पुढल्या भागात सांगणार आहे. तूर्त तेवढंच, नमस्कार.